नमस्कार मित्रांनो, भटकंती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण नवीन रेसिपी चालू करतोय आपल्या भटकंती चॅनलमध्ये, झटपट मच्छीची करी. त्यामध्ये आपण चिलापी मासा, या आपल्या मावळ तालुक्यातील चिलापी मासा घेतलेला आहे. त्या चिलापी माशाची झटपट मच्छी करी कशी होती ते मी आज आपल्याला ह्या व्हिडिओ मार्फत दाखवत आहोत. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चिलापी माशाची मच्छी करी, झटपट बनणारी मच्छी करी. या ठिकाणी आपण एक किलो चिलापी मासा घेतलाय. चांगल्या प्रकारे त्याला धुवून व्यवस्थित ठेवलाय. त्याचबरोबर मच्छी करीला बनवण्यासाठी लागणारे मसाले प्रथम या ठिकाणी घेतलाय आपण लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, जिरा पावडर, धनिया पावडर, मच्छी करीचा मसाला, त्याचबरोबरचा तुकडे खोबरे, कांदा, लसूण, अद्रक आणि पांढरे तीळ, त्याचबरोबर कोथिंबीर. याला आपण लसूण आणि खोबरे बरोबर कांदा याला आपण गरम करून घेणार आहे तव्यावर. त्यानंतर मिक्सरमध्ये त्याला ग्राइंडिंग करून ग्राइंडर करून त्याची पेस्ट बनवणार आहे. आता या म-, मच्छीसाठी आपण मीठ आणि हळद टाकतोय. त्याला पंधरा मिनिटं मॅग्नेट करून ठेवायचं आहे. दोन चमचे हळद टाकले, त्याचबरोबर दोन चमचे मीठ टाकायचे आहे. मीठ घेतलंय या ठिकाणी. पंधरा मिनिट याला मॅग्नेट करून ठेवणार आहे आपण आणि त्याच्यानंतर हे मसाले गरम करून त्याला पेस्ट करून घेणार आहे. पूर्ण मसाले आपले रेडी आहेत. मच्छीला पण आपण मॅग्नेट केलेले आहे. आता खोबरे, पांढरे तीळ आणि कांदा हा आपण तव्यावर परतून घेऊया आणि नंतर त्याला आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून आपण चांगल्या प्रक-, प्रकारे मिक्स करून घेऊया.
आता या मच्छीला घेऊया.
ह्याच्यावर वरती हळद आणि मीठ लावलेलं आहे. हळद मीठ लावल्यावर चांगल्या प्रकारे मिक्स होईल असं लॅमिनेट करून आपण पंधरा मिनिटं या मच्छीला ठेवणार आहोत. प्रथम या ठिकाणी आपण गॅस चालू केलाय. गॅस जास्त जोरात सोडू नये. प्रथम या ठिकाणी आपण खोबरे टाकतोय. चांगल्या प्रकारे खोबरे या ठिकाणी भाजून घ्यायचे आहेत. खोबरे या ठिकाणी थोडेसे लालसर होऊन द्यायचे. मिक्सरमध्ये व्यवस्थित त्याला पेस्ट करून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी आपण खोबरे चांगल्या प्रकारे परतून घेतोय. या ठिकाणी खोबऱ्याचा रंग आता बदलत चालला आहे, याचा अर्थ की खोबरे चांगल्या प्रमाणे भाजले गेले आहे. त्याच्यानंतर आपण कांदा परतून घेतोय. कांदा देखील लालसर होऊन द्यायचा. कांदा देखील थोड्या प्रमाणात लाल करून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा देखील आता रंग बदलत चाललाय कांद्याचा.
पांढरे तीळ आपण आता भाजून घेतोय. पांढरे तीळ देखील आपण या ठिकाणी भाजून घेतले आहे व्यवस्थित. आता काढून घेऊया. या ठिकाणी सर्व मसाले आपले भाजून तयार आहेत. त्याचबरोबर खोबरे, हावरी तीळ म्हणजे पांढरे तीळ आणि कांदा हे आपले व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता त्याला आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित पेस्ट करून घेऊया. चला पहिले खोबरे टाकूया, वर भाजलेला कांदा, त्याचबरोबर आपण याच्यावर पांढरे तीळ देखील टाकले आहे ग्राइंडिंग मध्ये पेस्ट करण्यासाठी. आणि नंतर लसूण आणि अद्रक ह्याची पेस्ट करून घेणार आहे, कारण एवढं मोठं भांडं नाहीये ते एकत्र बसण्यासाठी. पाणी टाकायचंय. पांढरे तीळ, कोथिंबीर, कांदा याची आपण पेस्ट बनवलेली आहे. आता आले आणि लसूण याची पेस्ट राहिलेली आहे. उरलेली पेस्ट आपल्याला बनवायची आहे. प्रथम घेतोय आपण अद्रक, नंतर लसूण. या ठिकाणी अद्रक, लसूण, कांदा त्याचप्रमाणे आपलं हे पूर्ण वाटून आपलं बारीक केलेलं आहे, पाहू शकता. हा मसाला या ठिकाणी पूर्ण तयार आहे करीसाठी. त्याचबरोबर मित्रांनो बऱ्यापैकी मच्छी आपली मॅग्नेट झाली आहे हळदी आणि मिठामध्ये. तर आता मच्छी करी बनवायला सुरुवात करू. आता आपण मेन रेसिपीकडे वळत आहोत. मच्छी करी बनवायला घेतली आहे. दोन पळी तेल टाकतोय. थोडं पाणी असल्यामुळे जरा उडतंय ते. मिक्सरमध्ये तयार केलेला आपण पेस्ट याच्यामध्ये सोडूया. जी पेस्ट बनवलेली असते ती चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे या ठिकाणी आणि मध्यम स्वरूपामध्ये गॅस ठेवायचा. जास्त प्रमाणात राहिलं तर मसाले जळून जातील. अगदी सोपी आणि झटपट बनणारी ही मच्छी करी अवश्य तुम्ही करा, काही अवघड नाहीये.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला याला लाईक करा, कमेंट करा आणि पुढे शेअर करा. आपली ही पहिलीच रेसिपी आहे भटकंती चॅनलमध्ये. याच्या पुढे अनेक रेसिपी आम्ही या पर्यटन स्थळावर जाऊन बनवणार आहोत. त्यातली ही घरगुती आम्ही रेसिपी या ठिकाणी आपणास दाखवित आहोत. पाहू शकतो आपण मसाले चांगल्या प्रकारे या ठिकाणी भाजण्यात आले आहे. मसाले जळू नये यासाठी थोडंसं आपण तेल अगदी भरपूर टाकलेलं आहे आपण त्याच्यात. ही पेस्ट चांगल्या प्रकारे हलवून घेतल्यावर काढलेले मसाले ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. बऱ्यापैकी मसाला आपला भाजून झालाय. प्रथम टाकूया कांदा मसाला. हे दोन चमचा आपण या ठिकाणी घेतलाय एक किलो माशासाठी. लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद हे मिक्स करूया. त्याचबरोबर थोडंसं तेल देखील टाकूया. परत व्यवस्थित याला हलवून घेऊया. कांदा व्यवस्थित आपला ग्राइंडिंग झालेला आहे, त्याच्यामुळे काही चिंता नाहीये. कांदा मच्छी करीमध्ये जास्त कोणी टाकीत नाही, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये कांदा मसाला टाकला आहे. आणि रंग येण्यासाठी याच्यामध्ये आपण मिरची पावडर टाकणार आहे, जेणेकरून जरा थोडासा लाल लालसरपणा त्याच्यात येईल. घे थोडं पाणी टाकूया. लाल तिखट घे, थोडंसं लाल तिखट टाकलंय आपण. हम्म. त्याचबरोबर आपण ग्राइंडरमध्ये जे काही पेस्ट केली होती त्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित पुसून ते याच्या मसाल्यामध्ये टाकून द्यावे. आणि आपल्याला जेवढ्या रस्सा करायचा आहे मच्छीसाठी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. घट्ट किंवा पा पातळ प्रमाणात तुम्ही बनवू शकता. पाहू शकता आता मसाले आपले हे व्यवस्थित झाले आहे. वास देखील मसाल्यांचा व्यवस्थित येतोय. चिलापी माशाची आपण करी बनवतोय. हे चिलापी मासे आता याच्यात सोडूया. व्यवस्थित त्याला परत मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मॅग्नेट केलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढंच त्यामध्ये पाणी टाकावे, जेणेकरून घट्ट किंवा पा जास्त पाणी टाकलं तर पातळ होईल आणि थोडंफार घट्ट ठेवायचं असेल तर थोड्या प्रमाणात पाणी टाकावे. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झाली आहे. गरजेपुरतं पाणी टाकतोय रस्सा बनवण्यासाठी.
जेवढं आपल्याला मीठ लागतंय चवीपुरतं तेवढंच मीठ टाकावे, जास्त टाकू नये. वरून देखील मीठ टाकता येतं. मच्छी करीमध्ये सोडलं आहे, जेवढं पाणी लागते त्या एक किलो माशाला तेवढं आपण पाणी घेतलं आहे आणि मध्यम स्वरूपात गॅस चालू ठेवला आहे. या प्रकारे ही झटपट रेसिपी तयार होती. छोटीशी उकळी आल्यावर त्याच्यावर आपण कोथिंबीर ही सोडणार आहे. कोथिंबीर ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये पहिल्यांदा टाकली आहे आणि वरून थोडीशी त्याला चवीसाठी आपण कोथिंबीर टाकीत आहोत. ठिकाणी आपण वीस मिनिटे मच्छी करीमध्ये या करीमध्ये मच्छी सोडले होते. वीस मिनिटे त्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. पूर्ण हे रेसिपी आपली इथं तयार झालेली आहे आणि उकळी आल्यावर आपण त्याच्यावर कोथिंबीर सोडूया. ही कोथिंबीर या ठिकाणी सोडली. झटपट मच्छी करी बनवायची असेल तर अशा प्रकारे बनवा. थोड्या मसाल्यात पटदिशी होणारी ही रेसिपी म्हणजेच मच्छी करी. आपण बनवलेली ही रेसिपी आहे चिलापी माशाची मच्छी करी. पाहू शकता या ठिकाणी आपली मच्छी करी तयार आहे. प्लेटमध्ये येण्यासाठी आता ती तयार आहे. चांगला सुगंध देखील येत आहे. पाहू शकता मित्रांनो, आपली मच्छी करी या ठिकाणी डिश ही तयार आहे. आता पाहूया आपण खाली डिशकडे घ्या. मच्छी करी कशी झाली याचा आपण जरा स्वाद घेऊया. सोबत ज्वारीची भाकर, कांदा, लिंबू, एक तळलेला म-, मच्छीचा तुकडा आणि आपण बनवलेली मच्छी करी. एकच नंबर. मच्छीचा बघू शकता व्यवस्थित मच्छी शिजलेली आहे. एकच नंबर झटपट बनणारी रेसिपी म्हणजेच मच्छी करी. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.